नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या अजून एका छान अशा व्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि संध्याकाळीच आपल्या व्लॉगची सुरुवात केलेली आहे. आणि आज खूप दिवसांनी व्लॉग आलेला आहे. म्हणजे मी काल जो व्लॉग टाकला होता ना तो अगोदरचा शूट करून ठेवला होता, पण तो टाकला नव्हता. खूप दिवसांनी म्हणजे लगभग मला वाटतं 13-14 दिवसांनी व्लॉग आलेला आहे. एवढ्या दिवस व्लॉग नाही येण्याचं कारणसुद्धा तसंच आहे. आणि आज आता संध्याकाळच्या वेळी व्लॉगची सुरुवात करते, याचं कारण पण तसंच आहे, कारण आम्ही कालच गावावरून आलेलो आहे. गावाला गेलो होतो कारण आमचे जे लहान सासरे होते, छोटे सासरे, ते देव झालेले, ते आता नाही आहेत, ऑफ झालेले. त्याच्यामुळे आम्ही अचानक गावाला गेलो आणि मग खूप आमच्या घरी जी दुःखद घटना झाल्यामुळं मग मी काही व्लॉग वगैरे बनवला नाही आणि टाकला नाही. तर आता गावावरून आलेलो आहे काल आणि आता आज परत आमचं रुटीन चालू झालेलं आहे, म्हणून मग म्हटलं चला आता व्लॉग स्टार्ट करूया. आणि गावावरून आल्यामुळं कसं थकवा पण होता, कामं पण होती, मुलांची पण शाळा थोडी बुडली थोड्या दिवस, त्याच्यामुळं त्यांना पण मग अभ्यास आणि होमवर्क ते सगळं पेंडिंगच होतं, घरातली कामं पण सगळं बाकी होतं, म्हणून मग सकाळी काय तेवढा वेळ भेटला नाही, कपडे वगैरे धुण्यात वाळवण्यातच खूप वेळ गेला. आणि म्हणून आता आपल्या व्लॉगची स्टार्टिंग केलेली आहे. तर 5:30 5:15 वाजलेले आहेत. खूप थकवा होता, 2-4 दिवस गावाला पण खूपच धावपळ झाली आणि त्याच्यानंतर प्रवास झाला एवढ्या लांब, म्हणून मग दुपारी झोपून गेले आरामात आणि मग आता उठून थोडीशी फ्रेश झालेली आणि आपल्या व्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर चला मग आता उशीर झालाय तरीसुद्धा गेल्याशिवाय मार्ग नाही, कारण डब्याला भाजी नाही आहे काहीच, म्हणजे घरात भाजीपाला नाही आहे एवढ्या दिवस घर बंद असल्यामुळं. मग काल रात्री आणि आता सकाळी थोडंसं ॲडजस्ट केलं, कसं बसं मुलांना काहीतरी साबुदाण्याची खिचडी बनवून दिली आणि मग पोहे केले असं करून. पण आता भाजी आणल्याशिवाय मार्ग नाही आहे, म्हणून आता जाते भाजीपाला आणायला सगळ्यात आधी. तर चला मग आता वादळ आहे इकडे, तर म्हणजे वादळ म्हणजे पाऊस पडत नाही आहे पण खूप आभाळ आलेले, अंधार अंधारसारखं वाटते, भरून आल्यासारखं तुम्हाला मी दाखवते एकदा. तर मोटर चालू केली होती, आता पाणी 2 टाईम झालेले आहे म्हणून तर इथं वरची टाकी ओव्हरफ्लो झालेली आहे आणि बघू शकता दिसत नाही पण एकदम बारीक केसासारखा पाऊस येतोय. आणि इथं आहे ना आलो त्या दिवशी पण खूप जास्त कचरा पडलेला होता, कारण इथं वरती चिवताई घरटं बनवते. आता आपल्या घरी मांजर पण यायला लागली आहे रोज, नंतर चिवताई पण येते आता रोज. तर काय करू, हिला काढून टाकू की राहू दे. बघा बघताय तुम्ही, अशी येऊन घरटं बनवते आणि सगळा कचरा ना इथं खाली पडतोय असा. मला आवडतं एकदम दारात घराच्या समोर. आणि असं म्हणतात की घरात जर आपल्या पक्षी येतात ना तर ते शुभ संकेत असतो, चांगलं असतं घरात पक्षी येतात तर. म्हणून मग मी काढून टाकणार होते झाडून, बिचारीचा थोडासा घरटं मोडलं पण मी, पण नंतर मग मैत्रिणी एक बोलली की नको मोडू, राहू दे, चांगलं असतं म्हणून श्रावण महिना या महिन्यात करतात पक्षी घरटे, म्हणून मग राहू दिलं. तर तिची धडपड सतत चालू आहे, सतत चालू आहे. मी पण काय मदत करू तिला म्हणजे कळत नाही आहे मलाच. तर बघा तिने घरटं कसं चालू केलेली. तर मनी प्लांटसाठी बांधलेली दोरी होती मी, असं आपली मनी प्लांटची जी दोरी आहे ना ती होती ही.
तर त्या दोरीला तिचं चालू आहे. आणि आपला पहिलावाला मनी प्लांट पण छान उगून आलेला आहे आता. तर म्हटलं हो उद्या जाऊ द्या, थोडासा त्रास होईल मला थोडं साफसफाई करायचं, पण तिचं घरटं होऊनच देते आता. घराच्या बाहेर पाय टाकला आणि पावसाला सुरुवात झाली, बारीक झिमझिम झिमझिम यायला लागलेली. तर आता जाऊ तर भिजून जाईल, नाही जाऊ तर उशीर होईल मग यायला. नंतर ट्रॅफिक खूप जास्त असतं संध्याकाळच्या वेळी, त्याच्यामुळं मग परत भीती वाटते आणि अडकून बसलं का परत लेट होतं यायला म्हणून. तर बघते थोडासा कमी झाला, हलकासा एकदम बारीक केसासारखा पाऊस पडायला लागलेला आहे. आणि दीदी पण आज आलेल्या नाही आहे स्कूलमधून, अजून आलेल्या नाही, सकाळी 6:45 गेलेल्या. तर आज मुलांचा अभ्यास पण त्यांचा, म्हणजे दीदी असला तर दीदी झोपू देत नाही तसं उठा लवकर म्हणून. मी पण झोपले थकल्यामुळं, पोरं पण झोपून गेली. तर आता उठून आरूला बसवले अभ्यासाला, पण शिवांशची काही झोप अजून गेलेली नाही आहे. तर बाहेर झिमझिम झिमझिम पाऊस यायला लागला, एक तर भिजत जावं लागेल पण जावंच लागणार आहे. तर आता संध्याकाळचे 11 वाजलेले आहेत, 11 वाजून गेलेले आहेत, 11:20 झालेले आहेत. आणि राहिलेला व्लॉग मी आता कंटिन्यू करते, कारण पावसात भिजत भिजत पाऊस असताना मी बाहेर गेली, ॲक्टिवा चालू होत नव्हती, 8-10 दिवसांपासून बंद होती. म्हणजे आम्ही गावाकडे गेलो आणि म्हणजे 5-6 दिवस बंद होती ती, चाललीच नव्हती. आणि आज मी चालू केली, गेले सब्जी मार्केटला, भाजी मार्केटला, तिथं लावली. तेव्हा तिथं जाऊन त्या सिक्युरिटी गार्डने मला सांगितलं की ताई तुमच्या ॲक्टिवामधून पेट्रोल गळते. तर खरंच पेट्रोल गळत होतं, लिकेज झालेले का कसं काहीच माहिती नाही मला. मग परत तिथं जवळ तिथंच ठेवली मी ॲक्टिवा. सिक्युरिटी गार्डला सांगितलं इथं ॲक्टिवा ठेवते मी, राहू द्या, आणि माझ्या घरचे येतील तेव्हा मी पाठवेल त्यांना घ्यायला किंवा मी येईल घ्यायला मग. कारण ते पेट्रोल गळत होतं आणि एवढं रोडवर ट्रॅफिक आणि यायचं परत, म्हणजे सेल लावलं की चालू केली की ते पेट्रोल गळायला चालूच राहायचं कंटिन्यू, सतत रोडने पूर्ण पेट्रोल गळतच होतं. तर ते मला तिथं गेल्यावर समजलं, म्हणून मग तशीच आली परत ॲक्टिवा तिथंच ठेवली. भाजी पण थोडीच घेतली, वजन उचलून हातात घेऊन यायचं परत जीवावर यायला लागलं, म्हणून थोडीशीच भाजी घेतली आणि परत चालत चालत घरी आली. तर रिक्षा भेटला मला अर्ध्यापर्यंत, अर्ध्या रस्त्यातून परत चालत चालत घरी आले. मग यायला एकतर प्रचंड उशीर झाला, स्वयंपाक करायचा, परत एक काम करते मी वर्क फ्रॉम होम, त्याचे कॉल चालू होते, त्यातमध्ये माझा अर्धा एक तास गेला घरी येऊन पण. आणि नंतर मग फटाफट स्वयंपाक केला. मग काय व्लॉग घेतला नाही मी, म्हटलं आता चला व्लॉग घेत बसले तर मला 100% ओरडणं भेटणार आहे, कारण अजून स्वयंपाकच केला नाही तो, म्हणून मला बोलतील म्हणून काय केलं नाही. आणि आता मेथीची भाजी आणली होती मी, उद्या सकाळी टिफिनला बनवते थेपले, मेथीचे थेपले, त्याच्यासाठी मेथीची भाजी नीट करून ठेवली, त्यातमध्ये माझा खूप वेळ गेला. त्याचबरोबर मीटिंगसुद्धा होती, कामाची मीटिंग, ती मीटिंग अटेंड केली, त्यातमध्ये अर्धा तास गेला. परत मग उद्याचं काम होतं ते, जे की वर्क फ्रॉम होमचं पण काम असतं, ते थोडंसं केलं, त्यातमध्ये 1 तास गेला.
आणि आता म्हटलं चला आपला Vlog आजचा अर्धाच राहिला आहे, झोपताना आठवण आली. तर नंतर Vlog चालू केल्यानंतर एक गोष्टीची आठवण आली, कपडे इस्त्री करायचे बाकी आहे, त्यांना उद्या एक सुद्धा ड्रेस नाही आहे घालायला, कारण गावाला जायच्या आधी पण मी केले नव्हते इस्त्री. आणि गावावरून आल्यावर पण तुम्ही बघू शकता तिथं ढिगारा पडलेला आहे, धुवून धुवून ठेवलेले आहेत मी. आता एक तरी ड्रेस करावा लागणार आहे. 11:20 झालेले आहेत, म्हणजे आज झोपायला मला 12 वाजणार आहेत आणि सकाळी परत 5:30ला तरी कमीत कमी उठावंच लागतं. तर काही फरक पडत नाही. आता फटाफट त्यांच्या ड्रेसला एका इस्त्री करून घेते. मुलं झोपलेली आहेत, त्यांना खाऊ पिऊ घातलं तरी नंतर त्यांचं सगळं अभ्यास वगैरे ते पण लक्ष द्यावं लागतं, ते पण केलं. आणि दोघं पण झोपले, सगळेच झोपले. आणि जोरदार पाऊस पण होऊन गेलेला आहे. आता उघडलेले बाहेर, तुम्हाला दाखवते, सगळे झोपलेले असतील. तुम्ही बघू शकता अंधार पडलेला आहे, 11 वाजलेत आणि सगळे झोपलेले आहेत. आणि इथं दारातला लाईट चालू आहे बाहेरचा, मस्तपैकी पाऊस पडून गेलेला आहे. आता सगळे झोपलेले आहेत तर मला फोन घेऊन बाहेर जायला भीती वाटते. तर इथला बाहेरचा बल्ब आपला हा आहे, तर बाहेरचा बल्ब मला वाटलं गेला की काय, पण आहे. तर चला मग आता मी पण झोपून जाते, कपडे इस्त्री करून घेते आणि मग झोपून जाते. टिफिनची तयारी तर मेन म्हणजे टिफिनची तयारी झालेली, त्याच्यामुळं चिंता नाही. टिफिनची तयारी केली का उठलं का पटकन करता येतं, झोपायला उशीर जरी झाला तरी चालतं. तर मग चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा छोटासा Vlog आवडला की नाही नक्की सांगा कमेंट करून मला, आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.